सुरुवातीलाच महत्त्वाची, महाराष्ट्र सरकारने घेतला दिवाळीनिमित्त मोठा निर्णय, लाडक्या बहिणींना दिली भाऊबीज भेट. महाराष्ट्रातील जवळजवळ एक करोड तीस लाख महिलांसाठी सरकारचा मोठा निर्णय, यापेक्षा मोठा निर्णय असू शकत नाही असं महिलांनी केलं या निर्णयाचे स्वागत. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदे यांनी खूप मोठी योजना आणली आणि त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्या योजनेला हातभार लावत आता लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींच्या संदर्भात सरकारने केलेली ही मोठी घोषणा आता सगळीकडेच आनंदी आनंद वातावरण निर्माण करू लागले आहे. या गदी या संपूर्ण घोषणेमागे महाराष्ट्र सरकारचं देखील कौतुक करावं लागेल, कारण की लाडक्या बहिणींना मिळतायत थेट तीन हजार रुपये भाऊबीज भेट, तर ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये असे मिळून साडेचार हजार रुपये फक्त याच महिलांना मिळणार. सगळ्या महिलांना हे पैसे न देण्याचा सरकारचा देखील निर्णय आहे. त्यामुळे कोणत्या महिलांना मिळणार हे पैसे, तुम्हाला काय करावं लागेल ही देखील महत्त्वाची अपडेट पुढील चार दिवसांच्या अगोदरच तुमच्या खात्यावरती येणार तीन हजार रुपये बोनस लाडक्या बहिणींसाठी आणि पंधराशे रुपये ऑक्टोबर महिन्याचे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारने तुमच्यासाठी योजना का आणली आहे, कोणाला मिळणार तीन हजार रुपये, प्रत्येकाला ही योजना नाही, परंतु या बारा जिल्ह्यामध्ये उद्यापासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. ते बारा जिल्हे कोणते ते देखील आपण पाहणार आहोत. सुरुवातीला मराठवाड्यांच्या जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये होतो. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये महापुरासारखं भीषण असं संकट आलं होतं. त्या संकटांचा सामना करण्यासाठी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड या तीन जिल्ह्यांना प्रथम प्राधान्य दिलं असून या जिल्ह्यांमध्ये अतिशय मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला होता. या या तालुक्यांमध्ये सुरुवातीला, या जिल्ह्यांमध्ये सुरुवातीला सरकार तुम्हाला तीन हजार रुपये बोनस तुमच्या खात्यावरती देणार आहे. त्यानंतर आपण जर पुढे बघितलं तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या पाच जिल्ह्यात देखील पैसे पुढच्या टप्प्यामध्ये येण्यास सुरुवात होणार असून हे साडेचार हजार रुपये शेतकऱ्या शेतकरी आणि लाडक्या बहिणी यांच्या संदर्भातली ही महत्त्वाची बातमी सरकारने कालच स्पष्ट केली होती. लाडक्या बहिणींना पुढची एक महत्त्वाची अपडेट आहे की तुमच्या खात्यावर मग आता पैसे येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. तीन हजार रुपये तर येणार नाहीत, परंतु पंधराशे रुपये हे देखील तुमच्या खात्यावर येणार नाहीत. मग तुम्हाला या पैसे तुमच्या खात्यावर येण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वात पहिली महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं बँक अकाउंट चालू आहे का, त्याची ई के वाय सी केली आहे का, बँक खात्यामध्ये के वाय सी झाले आहे का, हे तुम्हाला अगोदर जाऊन बघावं लागेल. अन्यथा तुम्ही तीन हजार रुपयाच्या बोनसला मुकावं लागेल तुम्हाला आणि पंधराशे रुपयांना देखील मुकावं लागेल, कारण की महाराष्ट्र सरकारने साधारणतः सोमवारपासून हे पैसे तुमच्या खात्यावर देण्यास सुरुवात केली आहे. तीन हजार रुपये खात्यामध्ये येणार असल्याकारणाने लाडक्या बहिणींनी देखील सरकारचं खूप मोठं कौतुक केलंय. भाऊबीज भेट म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे पैसे महिलांना देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या प्रकारे त्यांनी हे आश्वासन पाळलं असून सहा हजार कोटी रुपये जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावरती पाठवण्याचे थेट त्यांनी आदेश दिले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या बँकेच्या खात्यात देखील हे पैसे येऊन पोहोचले आहेत. प्रत्येक जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे हे पैसे आले. त्यामुळे शेतकरी बांधव असतील, लाडक्या बहिणी असतील, यांना हा खूप मोठा आनंदाचा क्षण म्हणावा लागेल, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे आल्याच्या नंतर खूप मोठा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्याकडे राशन कार्ड जर असेल तर तुम्हाला हे पैसे मिळतील, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आधार कार्ड आणि वोटिंग कार्ड ही तीन कागदपत्र तुमच्याकडे आता असायला हवी, तरच तुम्हाला बोनसचे तीन हजार रुपये मिळतील, अन्यथा तुम्हाला पंधराशे रुपयावरच समाधान मानावं लागेल, हे सरकारने स्पष्ट केलंय. त्यामुळे सरकारचे देखील अभिनंदन करावं लागेल, जेणेकरून ज्यांना महत्त्वाची गरज आहे त्याच लोकांपर्यंत हे पैसे पोहोचतील, दुसऱ्यांना हे पैसे जाणार नाहीत. परंतु पुढची एक महत्त्वाची बाब म्हणजे भाऊबीजेनंतर राशन दुकानावर तुम्हाला पंचवीस वस्तू मोफत देण्याचा देखील सल्ला सरकारने दिला होता. त्यानुसार दिवाळीनंतर लाडक्या बहिणींना पंचवीस वस्तू मोफत देण्याचा मोठा निर्णय झाला आहे. ज्या भागात महापूर आलाय त्या सगळ्या भागातील लोकांना, महिलांना पंचवीस वस्तूंचं किट देण्याचा क्रांतिकारी निर्णय या सरकारने घेतला आहे. त्यामुळे सरकारचं कौतुक महिला करत आहेत, पुरुष करत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांनी या निर्णयाचं स्वागत महिलांनी केले, तेव्हा त्यांचे आभार मानायला आम्ही विसरत नाही असं महिला म्हणल्यात. तेव्हा आगामी काळामध्ये आम्ही सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू असंही महिलांचं स्पष्ट मत येत आहे. धन्यवाद.